पण तरी ती तशी नाही आहे, भावूक नाही आहे, ती प्रॅक्टिकल आहे आणि डॅशिंग आहे. त्याच्यात प्रॅक्टिकल म्हणजे डॅशिंग आहे. तर अशी एक एक वेगळं नाटक आहे हे. हे त्यासाठी वेगळं आहे इतर नाटकांपेक्षा. हे वेगळं कोर्टरूम ड्रामा असूनही एक स्त्री व्यक्तिरेखा प्रमुख आणि त्यातही डॅशिंग.
तर हे नाटक ही अशी ती ताकद आहे की ती लाईव्ह एक्सपिरियन्स देतं तुम्हाला. तर मला असं वाटलं की हा असा अनुभव मला देता येईल आणि या स्क्रिप्टमध्ये ती ताकद आहे.
नाटकात तर समोरासमोर ऑडियन्सला दाद मिळते, त्यांना एक उर्मी येते, ऊर्जा मिळते समोरसमोर. पिक्चरचं कसं शॉट देतो आपण, निघून जातो, पण पिक्चरचं कसं असतं की कॅमेरा बारीक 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 एक्सप्रेशन तुमच्या टिपत असतो. ते फार सांभाळून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
देवा शपथ खरं सांगेन, खोटं सांगणार नाही अशी शपथ घेतली तुम्ही आता?
आता तसा नियमच आहे मॅडम, म्हणून घेतली.
बर बर, मग आता शपथ सुटली म्हणा.
म्हणजे नाही, असं कोड्यात बोलू नका, आपण लय स्ट्रेट माणूस आहे बरं का.
अहो तुम्हाला जे खरं वाटतंय ते बोलता यावं म्हणून म्हटलं शपथ सुटली म्हणा.
हे काही कळलं नाही बुवा मला.
नाही, कसं आहे, शपथ घेतल्यामुळे तुम्हालाच प्रॉब्लेम होणार आहे ना. तुमच्या वकील साहेबांनी तुम्हाला जसं पढवून आणलं तसं बोलता येणार नाही.
ऑब्जेक्शन my Lord. काय बोलतायत ह्या, काय बोलतायत?
मग समजा इथे मी जोर जोरात किंचाळून म्हटलं की हे तुमचे एरंडे साहेब नाहीच आहेत, हे तर अमिताभ बच्चन आहेत, तर मग कोर्टाने ते खरं समजायचं का?
नाही, हे हे आपले एरंडे साहेबच आहेत. हे जर बच्चन साहेब असते तर हैस साला असं केलं असतं, केवढी मजा आली.
नमस्कार. आता माझ्यासोबत सुनील जाधव आहेत, पण ते एका पोलीस किंवा इन्स्पेक्टरच्या रूपात नाही तर वकिलाच्या रूपात आहे. काय सांगाल? पहिला प्रश्न हाच आहे की ही भूमिका काय आहे आणि ह्या भूमिकेसाठी काही वेगळा अभ्यास वगैरे तुम्ही केला होता का?
नमस्कार, मी इन्स्पेक्टर <laughs> नाही आणि वकील आहे, हे माझं सौभाग्य आहे. पुरुषोत्तम बेर्डेंनी जेव्हा मला ह्या नाटकाबद्दल विचारलं होतं त्याआधी मी वेगळी भूमिका करत होतो.
ओके.
नंतर हे एक दीड महिना काहीतरी रिहर्सल बंद होती, मी वेगळी कामं हातात होती ती केली आणि परत आलो त्यावेळेला ही भूमिका शिल्लक होती आणि माझ्या भूमिकेसाठी दुसरा आर्टिस्ट होता. तर मग म्हटलं वकील कधी मी केला नाही आहे. तर म्हटलं, आणि कसं होतं की त्या कॅरेक्टरमध्ये तितकंसं काही नाही आहे म्हणून कदाचित काही जणांनी नाकारलं असेल तो रोल, पण मी म्हटलं ह्या ह्याला जर वेगळ्या पद्धतीने केलं तर हा लोकांच्या लक्षात राहील आणि ते चॅलेंज म्हणून स्वीकारलं. आणि सरांना मी विचारलं पुरुषोत्तम मॅडम की मी ही भूमिका करू का, आणि त्यांनी सांगितलं यस, आणि मी आलो इथे. <laughs>
काय सांगाल? खरं तर तुमचा अ, म्हणजे हे नाटक जे आहे ते कोर्टरूम नाटक आहे आणि तुमचं काही काही कॉमेडी एक अँगल सुद्धा असतो, तर ह्या नाटकामध्ये तो बघायला मिळणार आहे का?
हो हो हां हो नक्कीच. म्हणजे मॅड सखाराम नंतर <laughs> मॅड सखारामची एक त्याचा वेगळा जॉनर आहे, कारण पुलंचं लिखाण आणि तिथे आम्हाला काही तडजोडी नाही आहेत, जे आहे ते त्या पद्धतीने तो विनोद करावा लागतो, कारण त्यांनी लिहिलेलंच तितकं छान आहे.
येस, बरोबर.
इथे लिहिलेलं छान आहे, पण कॅरेक्टर म्हणून वेगळं करताना मला स्वतःहून काही लकबी आणि ते घेऊन ते कसं प्रेझेंटेबल होईल, लोकांना आवडणारं, थोडंसं विनोदी, थोडंसं फार विनोदी करायचं नाही आहे इथे, कारण हा हां, कारण कोर्टातला वकील आहे, तिचा सिनियर आहे, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या आहेत, त्यामुळे हे कॅरेक्टर असं मोकळेपणाने विनोदी नाही होऊ शकत, पण जेवढं होईल तेवढं करण्याचा मी प्रयत्न केलाय.
हम्म. बरोबर, थोडासा कॉमेडीचा विनोदाचा टच आहे पण. बरोबर. पण काही अभ्यास केला का? म्हणजे हे वकिलाचं आता भूमिका साकारायची आहे, तर मग त्याच्यासाठी जसं तुम्ही म्हणाल लखबी वगैरे, तर ह्या आधी काही एखाद्या वकिलाचा अभ्यास किंवा काही भेटी गाठी असं काही वेगळा अभ्यास तुम्ही केला का या भूमिकेसाठी?
हम्म. हम्म. नाही नाही, ह्या भूमिकेसाठी असं वेगळा अभ्यास नाही केला, पण अं, काय असतं, प्रत्येकाच्या आयुष्यात काही नाही काही गोष्टी घडलेल्या असतात. तर तसे मी बऱ्याच वेळा कोर्टात गेलेलो आहे. एक जवळजवळ दहा वर्ष आमच्या, म्हणजे माझी स्वतःची नव्हती, माझ्या भावाची होती, म्हणून मी त्याच्याबरोबर सतत जायचो कोर्टामध्ये. आत्ताही आमच्याच नात्यामध्ये एक घराबद्दलची केस चालू होती, तर ही दोन वर्ष पण मी सतत कोर्टात गेलो. म्हणजे तो ते वेगळं कोर्ट, हे वेगळं कोर्ट, तेही अभ्यासलं, त्यातले वकील कशा पद्धतीने बोलतात वगैरे हे सगळं आपण बघितलं.
हम्म.
आपण हे मला आता करायचं आहे म्हणून ऑब्झर्वेशन नसतं, पण आपलं एक सहज आपल्या डोक्यात येतं.
बरोबर. पण एक ऑब्झर्व केलं. पण
तसं मी पाहिलेलं होतं प्रत्येक वकिलाला. त्यामुळे वकील हे सिनेमात दाखवतात तसेच असतात असं नाही, ते वेगळे असतात. तर इथे आपण नाटक करतोय आणि तो थोडं कमर्शियल आहे, त्यामुळे थोडंसं फ्रीडम घेऊन त्याचा हे केलं मी अभ्यास.
marathi नाटकांना खूप सुंदर प्रतिसाद मिळतो प्रेक्षकांचा. वेगवेगळ्या पद्धतीची नाटकं येत आहेत, म्हणजे विनोदी नाटकं सुद्धा आहेत, त्यासोबतच एक कंटेंट घेऊन येणारी सुद्धा नाटकं आहे आणि हे काहीतरी वेगळं नाटक आहे, कोर्ट रूमचं नाटक.
हो, बरोबर.
तर जेव्हा ही स्क्रिप्ट तुमच्या हातात आली किंवा ही गोष्ट आली, तर कुठली अशी गोष्ट तुम्हाला त्यातली भावली किंवा असं काही वेगळेपणा तुम्हाला वाटलं की हे नाटक नक्कीच प्रेक्षकांना आवडेल असं तुम्हाला काही वाटलं?
कसं आहे, आपल्याकडे स्त्री भूमिका आहेत ना, ह्या लोकांना रडवण्यासाठी किंवा भावूक म्हणजे इमोशन्स कॅच करण्यासाठीच असतात नेहमी. तर महत्त्वाचं म्हणजे ह्यातली भूमिका तशी नाही आहे. म्हणजे प्रमुख भूमिका स्त्री व्यक्तिरेखाच आहे, पण तरी ती तशी नाही आहे, भावूक नाही आहे, ती प्रॅक्टिकल आहे आणि डॅशिंग आहे. त्याच्यात प्रॅक्टिकल म्हणजे डॅशिंग आहे. तर अशी एक एक वेगळं नाटक आहे हे, हे त्यासाठी वेगळं आहे इतर नाटकांपेक्षा. हे वेगळं कोर्टरूम ड्रामा असून एक स्त्री व्यक्तिरेखा प्रमुख आणि त्यातही डॅशिंग, त्यामुळे हे जास्त चॅलेंजिंग नाटक आहे आणि ते लोकांना आवडेल असं मला वाटतं ह्या कारणाने.
काय सांगाल नाटक करतानाचा अनुभव? म्हणजे पुरुषोत्तम बेर्डेंसोबत आणि बाळधुरी, रसिका, तेरा जणांची भूमिका, म्हणजे वेगवेगळ्या भूमिका आहेत, तेरा कलाकार आहेत, तुम्ही पकडून चौदा.
हां,
तर हा अनुभव कसा होता तुमच्या सगळ्यांसोबतचा? काही आठवणी, काही किस्से आहेत का?
नाही, आता मी रिहर्सल फार उशिरा सुरू केली, <clears throat> कारण मध्ये मी म्हणालो दीड महिना नव्हतो, त्यामुळे माझं पूर्ण लक्ष त्या स्क्रिप्टमध्येच होतं. बाकीचे आता दुर्गेश, गणेश वगैरे सगळे मित्रच आहेत, रसिका पण पण जुनी ओळख ओळखीची, आम्ही फ्रेशर्स नावाची सिरियल एकत्र केली होती, तर ओळखीचे सगळेच होते, पण लक्ष माझं जास्तीत जास्त स्क्रिप्ट होते, कारण खूप बोलायचं होतं मला ह्या नाटकात, खूप बोलायचं, म्हणजे तिच्या तिला जास्तच बोलायचं, पण तिच्या म्हणजे कोर्टरूममध्ये मला जास्त, ती तिकडे जा जास्त लक्ष होतं.
हम्म. कॉन्सन्ट्रेशन पूर्ण स्क्रिप्टवर. बरोबर.
आता जसं हातात येत आहे, माझ्या हातात आलं आहे स्क्रिप्ट बऱ्यापैकी, त्यावेळेला आता इकडे तिकडे बघतोय आणि <laughs> आमची पंकज चालू आहे अशी थोडी बहुत, पण मजा येते म्हणजे सगळ्यांबरोबर करताना खूप. आणि सगळ्यात म्हणजे माणसं म्हणून सगळे चांगले, कोणी अशी असं हे नाही आहे की कधी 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 असं होतं की अरे हा माणूस म्हणून जरा बरोबर नाही वाटत आहे मला, असं नाही कोणी.
बरोबर.
तेरा तेराच्या तेरा जण एकदम मस्त आहेत. बाळधुरींबरोबरचा तर वेगळाच अनुभव आहे.
म्हणजे ते एवढे सिनियर असून पण त्यांचं वक्तशीरपणा, वेळेवर येणं, दहा दहा तास रिहर्सल करणं आणि तेही न थकता, ते घेण्यासारखं आहे त्यांच्याकडून खूप, की अरे आपण तर काहीच नाही त्यांच्यासमोर. तर हे खूप, आणि त्यांच्याकडून खूप शिकायला मिळतं मला.
मला काय सांगाल, सुनील जाधव म्हणजे कसं कॅरेक्टर आहे? मॅड सखाराम, आजचे ह्या नाटकातले वकील किंवा इन्स्पेक्टर, म्हणजे अशा खरे सुनील जाधव कसे आहेत? कॉमेडी आहेत, सिरियस आहे, शांत आहे, कसे आहे?
नाही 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 माझ्या सगळ्या मित्रांना माहिती आहे मी कसा आहे तो. म्हणजे पीजे पण मी करत असतो, म्हणजे माझ्या असा चेहऱ्याकडे बघून वाटतं अरे बापरे असा रावडी कोणतरी आहे, तर तसं नाही.
हा हा हा
एकदा सानिध्यात माझ्या माणूस आला की मग त्याला कळतं हा कसा आहे तो.
म्हणजे विनोदी आहात, एकदम धमाल असे.
हा फुल धमाल, फुल धमाल, धमाल धमाल. पीजे बीजे करण्यापासून अगदी चालू असतं माझं. मी स्वतःला असं कोण वयस्कर वगैरे असं समजत नाही, वयस्कर नाही आहे मी, पण <laughs> समजतही नाही, पण आपलं सगळ्यांबरोबर राहतो. म्हणजे अगदी वीस वर्षाचं तर पन्नास वर्षाचं अगदी त्याच ह्याने खेळमेळ राहतो, कोणाशीच माझं काय हे नसतं असं.
आपण असं म्हणतो ना की एखाद्या कलाकाराला एखादी भूमिका मिळाली की मग तीच भूमिका त्याला पुढे मिळत राहते.
हां
जसं इन्स्पेक्टरचं तुमच्या बाबतीत पहिली जी भूमिका डोळ्यासमोर येते ती येते, तर हे तुमच्यासाठी किती तुम्हाला पॉझिटिव्ह वाटतं किंवा निगेटिव्ह वाटतं?
हो हो तीच मॅटर नाही, त्या पॉझिटिव्हमध्येच निगेटिव्ह आहे दडलेलं. ते असं की मला इन्स्पेक्टरचीच भूमिका मिळाल्या सिरियलमुळे, आणि त्यामुळे इतर भूमिका मला मिळणं कमी झालं होतं. तर माझ्या लक्षात आलं की नाही, आपण आता टाईपकास्ट होतोय आणि नट म्हणून एक आतमध्ये असताना की मला हे नाही, हे पण करता येतं, मला हे पण करता येतं, मला हे का नाही देते. जसं आत्ता ह्या नाटकात वकिलाची भूमिका माझ्या वाट्याला आली नसती जर इथे कोण नसतं तर, तर मी हे करू शकतो आणि मला हे प्रूव्ह करून दाखवायचं, हे माझे चॅलेंजेस आहे ह्याच्यासाठी.
येस.
तर तसंच झालं होतं माझं. ते ते निगेटिव्हनेस हाच आहे, कामं मिळत होती, हा पॉझिटिव्हनेस की मला इन्स्पेक्टरचे रोल मिळते, बऱ्याच ठिकाणी केलं, पण वेगळे रोल नाही मिळत होते. हे त्यातलं हे, हे होतं.
कोणती भूमिका करायला आवडेल जर असं विचारलं तर ते काय असेल उत्तर? कोणती भूमिका तुम्हाला करायला आवडेल?
असं काही नाही, भूमिका कुठलीही असेल पण ते चॅलेंज असायला हवं.
पण म्हणजे जास्ती कॉमेडी आवडेल की जशी ही वकिलाची आहे तशी जास्त आवडेल की कॉमेडी करायला आवडेल?
नाही नाही, कोणालाही कॉमेडी करायला आवडतं, अतिशय आवडतं. म्हणजे
विनोद असेच सुचतात की कसे, म्हणजे त्याच्यासाठी काही तुम्ही वाचन किंवा काही असं उत्स्फूर्तपणे येतात?
नाही नाही नाही, उत्स्फूर्तपणे ते येत राहतात. असं आणि काय झालं हल्ली टला ट लावायची सवय लागली आणि त्याची नाटके खूप केली, त्यामुळे ते टला टच्या म्हणजे राजेश देशपांडे वगैरे पासून मी त्याच्याकडून खूप शिकलोय.
<laughs>
तर तश त्याच्याकडे पण एक ती एक टॅक्ट आहे, ते त्याच्या लिखाणामध्ये इतकं सुंदर ते असे गुंफत जातो ना तो त्याच्यात, त्यातनं विनोद निर्मिती होते, तर ते एक शिकण्यासारखं आहे. तसंच प्रत्येक आपले मित्र आहेत काही, तर ते असे बोलत बोलत विनोद करतात आणि मग अरे वा हा मस्त करतो हे, मग ते कुठेतरी डोक्यात राहतं, बॅक ऑफ the mind, आणि मग आपण पण तसं करायला सुरुवात करतो. असं
ओके. पहिलं नाटक कुठलं केलं असेल?
सगळ्यात पहिलं नाटक मी आविष्काराचं सापत्न करायचं मूल नावाचं प्रायोगिक नाटक केलं होतं, मकरंद साठेंचं, अजित भगत त्याचे डिरेक्टर होते. आणि त्याच वेळेला कमर्शियल नाटक एक वेगळंच, ज्याला काय म्हणतात त्याला ते थ्रूआउट विनोदी असतं ना असं असं ते कमाल कसली धमाल नावाचं एक नाटक होतं.
ओके.
हां, तद्दन कमर्शियल नाटक, तेही केलं होतं. अशी एकाच वेळेला दोन्ही नाटकांनी सुरुवात झाली होती माझी.
काय सांगाल, रंगभूमी तुम्ही चॅनलवरती सिरियलमध्ये सुद्धा काम केलेलं आहे, चित्रपट, रंगभूमी ह्या तिन्ही, तर कसे अनुभव आहेत सगळे आणि कुठलं कोणती भूमी किंवा आपण एक म्हणतो की सिरियलमध्ये काम करणं, ड्रामा जास्ती की रंगभूमी, कोणतं क्षेत्र आवडेल असं?
काही नाही, सिरियल थोडं हेक्टिक आहे, पैसे मिळतात पण खूप त्रास आहे. सिनेमा सगळ्यात बेस्ट, म्हणजे आराम देतो म्हणून नाही, तर तुम्हाला त्या कॅरेक्टरचा विचार करायला मिळतो, त्या कॅरेक्टरला अनुभवून एक एक सीन देताना, एक एक डायलॉग्स देताना आपण त्यात काही चेंजेस करू शकतो का, अशा गोष्टी मिळतात. सिनेमा सिनेमा खूप उत्तम.
बरोबर.
नाटक हे वेगळंच आहे, म्हणजे इथे हे चॅलेंज आहे, हे तीन तासात तुम्हाला सगळं द्यायचं आहे, तर रिहर्सल प्रोसेस खूप मजा कर देते आणि शिकायला देतं खूप.
बरोबर. हो.
म्हणजे ह्याच
पण प्रयोग सुरू झाले की मग
हा फक्त एक प्रयोग सुरू झाल्यानंतर एक धोका असा असतो की जे पूर्वीपासून म्हणत आले पाट्या टाकणं, तर ते कधी करू नये.
येस.
प्रत्येक प्रयोग प्रयोग म्हणतो ना आपण ज्यासाठी की प्रयोग करतोय, तर तो प्रत्येक प्रयोग हा पहिला माझा प्रयोग आहे असं मी अजूनही मॅड सखाराम माझे सत्तेचाळीस प्रयोग झाले, पण माझा प्रत्येक प्रयोग हा माझा पहिला असतो. मी कुठलेही व्यावसायिक नाटक म्हणजे करून गेलो इतके जवळजवळ अडीचशे प्रयोग आत्ता केले, त्याच्या आधी मी तीनशे एक प्रयोग केले होते, पण प्रत्येक प्रयोग हा माझा पहिला प्रयोग आहे ह्या हिशोबानेच मी करत राहतो. हां, म्हणजे ते एक जिवंतपणा राहतो त्यातनं, ते येऊन डायलॉग बोलायचे आणि निघून जायचं असं होऊन जातं.
बरोबर.
ते मी नाही करत. ते मी प्रत्येक वेळेला असं प्रकर्षाने स्वतःला हे करतो, बंधन घालतो की यायचं, कपडे घातले, चल सुरू करू सुरू केलं, असं नाही करत मी मोस्टली.
हां, हां, हां.
थोडं तरी त्याच्यामध्ये जर कमर्शियल नाटकाला, स्पर्धेच्या आणि प्रायोगिक नाटकाला ते करावंच लागतं असं. आणि त्याच्या आधी मी दोन वर्षापूर्वी गेलो तर उद्ध्वस्त धर्मशाळा विपुल महागावकरने डिरेक्ट केलेलं, सुशील इनामदार आणि मी होतो. तेही नाटक तसंच होतं की त्या प्रत्येक नाटकाचा पहिला प्रयोग असल्यासारखंच आम्ही करत होतो.
पण सिनेमा कम्पॅरेटिव्ह जर तिन्ही म्हटलं तर सिनेमा करणं थोडं
असं आनंददायी गोष्ट आहे, आनंद देणारी आणि रिलॅक्स करणारी गोष्ट आहे.
गोष्ट आहे.
ही गोष्ट रिलॅक्स करते तीन तासानंतर, त्या तीन तासामध्ये तुम्हाला जे पकडून ठेवतं, तीन तासानंतर खूप रिलॅक्स वाटतं.
<laughs> बरोबर.
पण सिनेमा नाही, सिनेमा करत असतानाच आम्हाला आनंद देत असतो.
बरोबर. काय सांगाल जाता जाता प्रेक्षकांना ह्या नाटकाविषयी आणि काय आवाहन कराल?
पुरुषोत्तम बेर्डे दिग्दर्शित, राजन मोहाडीकर लिखित गंगा यमुना सरस्वती हे नाटक एक तारखेपासून रंगमंचावर येते. रसिका वेंगुर्लेकर जिने हास्यजत्रामध्ये पासून ती अखंड महाराष्ट्रात का अखंड जगात म्हणायला हरकत नाही फेमस झालेली, ती आमच्याबरोबर आहे, म्हणजे तिच्याबरोबर आम्ही आहोत. तर हे अतिशय छान नाटक, संपूर्ण पॅकेज आहे ह्याच्यामध्ये. कौटुंबिक नाटक म्हणायला हरकत नाही, सस्पेन्स नाटक म्हणायला हरकत नाही, सर्व ह्याच्यामध्ये आहे. तर असं नाटक सर्व प्रेक्षकांनी येऊन थिएटरमध्ये बघावं आणि ते हाऊसफुल करावं, एवढंच मी प्रेक्षकांना विनंती करतो.